नमस्कार मैं शालिनी और आप देख रहे हैं वंदे भारत लाइव टीवी न्यूज चैनल धारा आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर हमारे लाइव रिपोर्टर प्रदीप कामली की खबर आइए स्वच्छता की संस्कृति अपनाए कचरे को गीला सूखा और खतरनाक कचरे में अलग करें गीला सब्जियां बचे हुए सूखा कागज प्लास्टिक खतरनाक बैटरी दवा अवशेष आइए हम सब मिलकर नई शुरुआत करें और अस्वस्थकर स्थितियों पर काबू पाएं एक लक्ष्य स्वच्छ शहर स्वच्छ महाराष्ट्र मिशन 2.0 नगरीय विकास विभाग धाराशिव आप लोग कुटुंब सुखी होतं एकमेकांच्या सहकार्याने उत्तम संस्कार चांगल्या सवयी आणि शिस्तबद्ध कामांमुळे आपलं जगणं सुorळित होतं आपण न्यूजपेपर शेल्फ मध्ये वह्या पुस्तक दप्तरात कपडे वॉर्डरोब मध्ये आणि भाजी मध्ये ठेवतो या सगळ्या गोष्टी आपण एकत्रितपणे जर मध्ये ठेवल्या तर काय होईल प्रत्येक गोष्टीची एक विशिष्ट जागा आहे कचऱ्याच्या बाबतीत ही सवय का लावून घेत नाही ओला कचरा सुका कचरा घातक कचरा एकत्र टाकल्यामुळे आपल्या शहराचं काय होईल ओला सुका आणि घातक कचऱ्याचं वर्गीकरण करूया त्यामुळे आपल्यासाठी झटणाऱ्या हजारो हातांचे कष्ट वाचतील आपली एक चांगली सवय शहर बदलवून टाकेल शासन आपल्या सोबत आहेच पण आपणही शहराच्या आरोग्य आणि सौंदर्यासाठी हातभार लावूया चला करू नवी सुरुवात अस्वच्छतेवर करू मात स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी नगर विकास विभाग रुजवू संस्कृती स्वच्छतेची आता दिली बसत नाही फिरोगी आपला मी नमस्कार वंदे भारत लाइव टीव्ही न्यूज चॅनल धाराशे